तर Raigad च्या मुरुडमध्ये गणेश मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आलेली आहे. Raigad मध्ये हा प्रकार घडलाय. दगडफेकीचा सूत्रधार शोधा अशी मागणी आता हिंदुत्ववादी संघटनांनी पोलिसांकडे केली आहे. Raigad च्या मुरुडमध्ये हा प्रकार घडलाय. गणेश विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आली आहे. दगडफेकीचा सूत्रधार कोण, त्याला शोधा अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्या सोबत जोडलेत. अजेश, Raigad च्या मुरुडमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीवरती दगडफेक करण्यात आलेली आहे. नेमकी कुणी ही दगडफेक केली आहे?
जगदीश, खरं आहे की 5 दिवसाच्या बाप्पांचा विसर्जन ज्या दिवशी होता त्या दिवशी Murud शहरातून मिरवणूक निघाली होती आणि या मिरवणुकीवर 2 लहान मुलांनी दगडफेक केली होती आणि त्यानंतर जो आहे तो मोठा तणाव Murud शहरामध्ये निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी महत्वाची भूमिका घेऊन 2 समाजामध्ये ते निर्माण होणार नाही याची दक्षता घेत त्या ठिकाणी तो मिरवणुकीच्या दिवशी जी आहे ती शांतता राखण्यात त्यांना यश आलं. मात्र सर्व हिंदू समाजाकडून आज जो आहे तो या घटनेच्या विरोधात मोर्चा निघणार होता आणि या मोर्चासाठी पोलिसांनी जी आहे ती परवानगी नाकारली आणि त्यानंतर हिंदू समाजातील जे कार्यकर्ते आहेत त्यांनी मग पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना निवेदन दिले. या घटनेचा जो आहे तो सविस्तररित्या तपास सखोल करावा आणि जे दोषी आहेत त्यांना तात्काळ अटक करावे, गुन्हे दाखल करावे.
जी ठीक आहे, जी धन्यवाद अजेश दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.